नमस्कार मंडळी, Kitchen Queen Recipes तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण उपवासाचे साबुदाण्याचे पळी पापड कसे बनवायचे ते पाहणार आहोत. आता उन्हाळी वाळवणाचे पदार्थ बनवायला सुरुवात बऱ्याच मैत्रिणींनी केली असेल, तसंच मीही थोड्या प्रमाणात बनवायला सुरुवात केलेली आहे. आता पळी पापड जर बनवायचे म्हणले साबुदाण्याचे तर उन्हात कसं सुकवायला जागा पाहिजे ना, मग तेवढी जागा नसेल तर कमी प्रमाणात कसे बनवायचे, एक वाटीचेच बनवणार आहे. गावाकडं कसं अंगण असतं, अंगण असलं की उन्हामध्ये हे दिवसभर सुकतात छान. आता जास्त प्रमाणात बनवता येतात, पण शहरात जर मैत्रिणी राहत असतील तर त्यांच्यासाठी हे कमी प्रमाणात कसे बनवायचे, अगदी दुप्पट असे फुलणारे हे पळी पापड आहेत आणि घरच्या घरी बनवलेले पापड जे आहेत ते चवीला खूप छान लागतात, खुसखुशीत आहेत. एक वाटी जरी साबुदाणा घेतला तर त्याचे पापड खूप सारे असे होतात आणि हा साबुदाणा जर व्यवस्थित भिजला तर छान असे हे पळी पापड छान असे फुलून येतात. काही मैत्रिणी नुसत्या मिठामध्ये हे बनवतात, परंतु तुम्ही एकदा ना हे मिरचीची जी पूड आहे, म्हणजे मिरच्या पिकलेल्या ज्या मिरच्या असतात, त्या सुकवलेल्या मिरच्या असतात, त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं त्याचं जाडसर अशा वाटून घेतलेल्या आहेत त्या. नुसतं मीठ घालून जर बनवत असाल तर हिरवी मिरची मिक्सरला फिरवून त्यामध्ये घाला किंवा सुकलेल्या ज्या मिरच्या असतात त्या मिक्सरला थोड्याशा फिरवून तुम्ही त्यामध्ये घालू शकता. चव त्याची बदलते आणि एवढे छान अशा चवीला लागतात, थोडंसं तिखटपणा पण जाणवतो, त्यामुळे खावश्या पण वाटतात. तर एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. मी जी वाटी घेतलेली ती मोठी आहे. साबुदाणा दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये साधारणतः दीड वाटी पाणी घातलेलं आहे. आणि आपण खिचडीसाठी जसा साबुदाणा भिजवतो तशा पद्धतीने मी भिजवलेला आहे. झाकण ठेवायचं आहे आणि रात्रभर हा साबुदाणा छान असा भिजू द्यायचा आहे. कमीत कमी चार ते पाच तास हा साबुदाणा भिजलेला असावा आणि तुम्ही इथे पाहू शकता साबुदाणा छान असा भिजलेला आहे. आता काय होतं, कधी कधी पळी पापड बनवत असताना पाण्याचा अंदाज येत नाही. अचूक तुम्हाला अंदाज सांगणार आहे. एक वाटी जर साबुदाणा असेल तर त्याच वाटीच्या मापाने चार वाटी इथे आपल्याला पाणी घालायचं आहे. यापेक्षा जास्त किंवा यापेक्षा कमी पाणी घ्यायचं नाही. आता बटाट्याचा किस थोडासा घालणार होता म्हणून थोडंसं अर्धी वाटी त्यामध्ये पाणी मी जास्त घातलेलं आहे. तुम्ही बटाट्याचा किस जर घालणार नसाल तर तुम्ही त्यामध्ये एक वाटीसाठी चार वाटीच पाणी अचूक प्रमाण आहे, या अंदाजानं तुम्ही नक्की करा. पाण्याचं प्रमाण अंदाज चुकणार नाही. एक बटाटा आहे, त्याची साल काढून घेतलेली, बटाट्याचा किस करून घेतलेला आहे, दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता पाणी मी मापून घेतलेलं आहे. एक वाटीसाठी चार वाटी पाणी घेतलं, ते आता गॅसवरती उकळी आणण्यासाठी ठेवलेलं आहे. हे ही जी कढई आहे त्याचा त्यामध्ये हे प्रमाण जे आहे म्हणजे एक वाटी साबुदाणा व्यवस्थितरित्या शिजला जातो, त्या अंदाजाने तुम्ही भांडं घेऊ शकता. आणि एक वाटी साबुदाण्यासाठी आपण पोहे खायचा जो चमचा आहे तो एकच चमचा मीठ घालायचा आहे. जास्त मीठ घातलं तर हे पळी पापड खारट होतात. पाण्याला छान अशी उकळी आल्यानंतर त्यामध्ये मी भिजवलेला साबुदाणा घातलेला आहे आणि आता हा साबुदाणा आपल्याला या पाण्यामध्ये शिजवून घ्यायचा आहे.
आता म्हटलं ना की शहरात राहायचं म्हटलं की अंगण नसतंय आणि जेवढं ठिकाणी ऊन येतं तेवढ्याच प्रमाणात एवढे पापड सुकतील एवढंच माझ्याकडे जागा होती, म्हणून मी एका वाटीचेच तुम्हाला करून दाखवलेले आहेत. ज्यावेळी मी गावी जाणार आहे त्यावेळी तुम्हाला जास्त प्रमाणात मी हे वाळवणीचे जे पदार्थ आहेत ते बनवल्यानंतर मी तुमच्यापर्यंत ते जे व्हिडिओ आहे ते नक्की शेअर करेन. एकसारखं हलवायचं आहे कारण तळाशी चिटकू नये म्हणून, आणि छान असा एकसारखा साबुदाणा शिजला जावा म्हणून. उकळी आलेली आहे आणि थोडा साबुदाणा साधारणतः पन्नास टक्के साबुदाणा शिजल्यानंतर मी बटाट्याचा किस त्यामध्ये घातलेला आहे. बटाट्याचा किस आहे तो पाण्यामध्येच ठेवायचा, स्वच्छ दोन ते तीन वेळा धुवून घ्यायचा, म्हणजे ज्यावेळी साबुदाणा पापड तुम्ही तळणार त्यावेळी काळपट पडत नाहीत किंवा त्याचा कलरही चेंज होत नाही. बटाट्याचा कसं किसून झाल्यानंतर त्याचा कलर थोडासा चेंज होतो म्हणून पाण्यामध्येच किस ठेवायचा आणि नंतर त्यातील पाणी काढून मी यामध्ये किस शिजण्यासाठी घातलेला आहे. सुरुवातीस जर बटाट्याचा किस त्यामध्ये घातला तर तो जास्त शिजतो आणि विरघळतो त्यामध्ये, म्हणून पन्नास टक्के साबुदाणा शिजला की नंतर त्यामध्ये बटाट्याचा किस ॲड करायचा आणि छान असं एकसारखं हे दोन्ही एकत्र आता शिजू द्यायचं आहे. आता काही जणी चिली फ्लेक्स वापरतात, परंतु मी ही मिरच्या ज्या आहेत त्या जाडसर कुटून घेतलेल्या आहेत, मोठ्या मोठ्याच मी कुटून घेतलेल्या आहेत आणि त्यामध्ये घातलेल्या आहेत. जास्त तिखटही बनवायचं नव्हतं पण थोडासा तिखटपणा जाणवावा म्हणून दोन ते तीन मिरच्या मी थोड्याशा जाडसर कुटून घेतल्या आणि त्यामध्ये मी घातलेलं आहे. तुम्ही कसं हिरवी मिरची पण छान अशी त्याची पेस्ट बनवून किंवा जाडसर कुटून त्यामध्ये घालू शकता, तेही चवीला खूप छान लागतात. काही मैत्रिणी जर मिठामध्ये नुसतं जर बनवत असतील तर तुम्ही थोड्याशा या पद्धतीने बनवून पहा, खरंच चव खूप छान अशी लागते. जसजसं बटाटा आणि साबुदाणा त्यामध्ये शिजला जाईल तसं हे मिश्रण आपोआप घट्टसर असं होतं. तुम्हाला जर हे जास्तच घट्टसर जर वाटत असेल तर तुम्हाला मी दाखवते मिश्रण शिजलं कसं ओळखायचं. पळीच्या साहाय्याने असं प्लेटवरती ओतल्यानंतर छान असं एकसारखी ते थांबलं म्हणजे ते जास्तच पसरलं नाही तर मिश्रण छान असं शिजलं असं समजायचं आहे. किंवा पळीवरती मिश्रण घेऊन पाक जसा एक तारी आपण ब बघतो तसं एक तार जर झाली म्हणजे थोडंसं चिकटपणा आपल्याला तो लक्ष लगेच लक्षात येतो, त्यावेळी आपण इथे गॅस बंद करायचा आहे. हे मिश्रण जास्त जर तुम्हाला घट्टसर वाटत असेल तर साईडला गॅसवरती पाणी गरम करण्यासाठी ठेवायचं, थोडंसं पाणी उकळी येऊ द्यायचे आहे आणि नंतर तुम्ही त्यामध्ये पाणी ॲड करू शकता. थंड पाणी मिक्स करायचं नाही, थोडंसं पसरत होतं प्लेटवरती ज्यावेळी मिश्रण घेतलं म्हणून आणखी थोड्या वेळासाठी मी शिजू देणार आहे. आणि ज्यावेळी हे मिश्रण छान असं शिजतं त्यावेळी त्यातील साबुदाणा पूर्णपणे ट्रान्सपरंट असं झालेला दिसतो. या अंदाजात जर तुम्ही पाण्याचं प्रमाण घेतलं तर कमीही पडणार नाही किंवा जास्तही होणार नाही, अचूक अंदाजात अचूक प्रमाणात आहे. आणि तुम्हाला मी दाखवलं छान असं हे मिश्रण ट्रान्सपरंट झालेलं आणि प्लेटवरती घेतल्यानंतर एक ठिकाणी ते तसंच तसं थांबलेलं, त्यामुळं छान असं मिश्रण शिजलेलं, गॅस बंद केलेलं आहे. थोड्या वेळासाठी थंड होऊ द्यायचं आहे, गरम गरम कागदावरती ते घालायचं नाही. तुम्ही एखादा सुती कपडाही वापरू शकता. आणि माझ्या बाल्कनीत एवढंच ऊन येतं तेवढ्या ठिकाणी मी एवढे पळी पापड बनवायला घेतलेले. एक कागद होता, गहू किंवा आपण ज्वारी विकत आणतो त्याच्या प्लास्टिकचा जो कागद होता तोच मी कट करून घेतलेला आहे. तुम्ही सुती कपड्यावरतीही घालू शकता. थोडंसं थंड मिश्रण झालं की छान असे पळी पापड आपल्याला ते त्यावरती पसरवता येतात. आता पळीच्या साहाय्याने पण मी पसरवलेले नाहीत, कारण छान असे त्या जसं पळीच्या साहाय्याने मिश्रण सोडल तसं ते गोलाकार छान असे होत होते.
या कागदावरती सर्व जे मिश्रणाचे पळी पापड बनवून घेते आणि झटपट होतात बरं का, बनवायला पण वेळ लागत नाही. बऱ्याच मैत्रिणींचं कसं होतं की असे पदार्थ बनवायला ऊन येत नाही किंवा तशी जागा नसते, मग त्यांना ते बनवणं शक्य होत नाही. पण नेहमीच पदार्थ विकत आणून आपण खातो तेही शक्य होत नाही. मग असे थोडं थोडं जर बनवून ठेवलं तर वर्षभरासाठी आपण ते साठवूनही ठेवू शकतो. ज्यांना शक्य आहे त्यांनी या पद्धतीने नक्की बनवा. आणि त्याला जर असं कडक ऊन लागलं ना, दुपारपर्यंत त्याची बाजू कशी आपण पलटून एकसारखं ते दोन तीन दिवस उन्हामध्ये छान असं सुकवून घेऊ शकतो. आता मी हे सगळे पळी पापड छान असे बनवून झालेले आहेत आणि जिथं ऊन जाईल तिथं मी अशा पद्धतीने हे कागद त्या उन्हामध्ये पसरवत होते आणि उन्हामध्ये छान असे सुकलेले आहेत. मला हे सुकण्यासाठी दोन दिवस लागलेले आहेत, कारण तेवढं ऊन नसतंय आणि गावाकडे कसं अंगणात जास्त ऊन असतंय ना, त्यामुळे ते एका दिवसात म्हटलं तर छान असे सुकतात. वरून छान असं सुकलं की त्याची बाजू पलटून घ्यायची आणि दोन्ही बाजूनी छान असे हे कडक उन्हामध्ये वाळवून घ्यायचे. दोन ते तीन दिवस थोडे थोडे करून मी कडक उन्हामध्ये छान असे वाळवले आणि हे आपले साबुदाणा पळी पापड तयार झालेले आहेत आणि किती सुरेख असे दिसत आहेत बघा. आणि तळल्यानंतर तर त्याची चव जबरदस्त होती, छान लागतात. थोडेसे तिखट, थोडेसे मीठ घातलेले आहे, ते मिठाची चव आणि थोडंसं त्या मिरची जी आपण कुटून घातलेली आहे त्याची चव पण त्यामध्ये उतरलेली, त्यामुळे थोडंसं तिखटपणा छान वाटत होता. आणि कुठेही तुटलेले नाहीत, कागदासारखे असे हलके फुलके हे झालेले आहेत. साबुदाणा छान भिजला की तळल्यानंतरही त्यामध्ये साबुदाणा कठीण लागत नाही. छान असं मिश्रण तयार झालं किंवा शिजलं तर पाण्याचा अचूक अंदाज असेल तर सर्वांनाच पहिल्या प्रयत्नात जमणारे असे हे पळी पापड आहेत. एक वाटी साबुदाणा मी घेतलेला, त्याचे पळी पापड एवढे झालेत, खूप सारे झालेत. दोन तीन वेळा जर बनवले तर आपण वर्षभरासाठी हे साठवून ठेवू शकतो. प्रत्येक वेळेला उपवास असेल तर खिचडी प्रत्येकालाच आवडते असे नाही. मग अशा पद्धतीने जर बनवून ठेवलं तर आपण ते साबुदाण्याचे पापड तळून खाल्ले तरी खूप छान लागतात. हे पापड तर आता छान असे सुकलेले, आता आपण तळून घेऊया. गॅसवरती तेल गरम करण्यासाठी ठे-, ठेवलेलं आणि थोडंसं त्यामध्ये पापड मीठ टाकलेलं आहे, तर तो छान असा फुलून आलेला आहे. आता आपण राहिलेले थोडेसे पापड तळून घेऊया. तेलामध्ये टाकल्यानंतर गरम तेलामध्ये हे तळून घ्यायचे आहेत आणि छान असे दुप्पट फुलणारे हे साबुदाणा पळी पापड तयार झालेले आहेत. त्यामध्ये बटाट्याचा किस पण घातलेला आहे, त्यामुळे हे चवीला खूप छान लागतात. आता मी इथे जास्त काही तळणार नाही, थोडेसेच पापड तळून मी तुम्हाला दाखवते. खुसखुशीत असे पापड झालेले आहेत आणि दुप्पट फुलणारे हे साबुदाणा पळी पापड आपले तयार आहेत. हे हाय फ्लेमवरती जर तुम्ही तळायला लागला आणि तेल जास्त जर तापलं असेल तर थोडेसे लालसर होतात, म्हणून लो फ्लेम मिडियम फ्लेम करून अशा पद्धतीने हाय फ्लेम करून ते तळून घ्यायचे आहेत. तेल जास्त गरम झालं की लालसर होतात, परंतु हे छान असे तळून झालेले आहेत.
थोडेसेच तळून घेतलेले आहेत आणि मला तुम्ही सांग कमेंट करून नक्की सांगा की हे साबुदाणा पळी पापड कसे झालेले आहेत. खुसखुशीत अशी झालेले आहेत आणि दुप्पट फुलणारे हे साबुदाणा पळी पापड आहेत. मैत्रिणींनो, अशा पद्धतीने साबुदाणा पळी पापड नक्की बनवा आणि बनवल्यानंतर मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर Kitchen Queen Recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.